माधुरीसाठी जैन समाज रस्त्यावर. नांदणी येथील माधुरी हत्तीनीला पेठा संघटनेनं गुजरातला नेल्यानं राज्यभरातून संताप व्यक्त होत असून या माधुरीसाठी आता म्हसवड येथील जैन समाजातून संताप व्यक्त होतोय. म्हसवड येथील समस्त जैन समाजानं या घटनेचा निषेध करत एकत्रित येत तहसीलदारांना निवेदन दिलं. नांदणी येथील माधुरी हत्तीण परत मिळावी या मागणीसाठी आज म्हसवड शहरात सर्व समाजाच्या वतीनं एकजुटीनं भव्य शांतता मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिलांचा, युवकांचा तसेच वृद्ध नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. जैन समाजाच्या प्रत्येक धार्मिक कार्यक्रमासाठी नांदणी येथून माधुरीला पाचारण केलं जायचं. या माधुरीच्या प्रेमात सकल जैन समाजासह म्हसवडकरही पडले असल्यानं प्रत्येक वेळी माधुरीचं स्वागत म्हसवड शहरात धडाकेबाज झालंय. तर या हत्तीनीला पाहण्यासाठी, तिचा आशीर्वाद घेण्यासाठी शहरातील बालगोपाळांची नेहमीच गर्दी होत आली आहे. मात्र अचानक या माधुरीची रवानगी गुजरातला करण्यात आल्यानं प्राणीप्रेमी नाराज झाले. जैन समाजाचा तर प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात तिची हजेरी असते. यामुळे नाराज झालेल्या या समाजाने एकत्र येत शहरातून निषेध फेरी काढून या घटनेचा निषेध व्यक्त करत याबाबतचे निवेदन तहसीलदार बाबर यांना दिलं. यावेळी जैन समाजातील महिला वर्गाची संख्या दर्शनीय होती. यावेळी शासनानं माधुरीला परत आणण्याची मागणी या समाजाकडून करण्यात आली. हा मोर्चा शहरातील प्रमुख रस्त्यांवरून जात मोठ्या संयमानं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडला. नागरिकांनी हातात फलक, बॅनर घेऊन माधुरी हत्तीला न्याय मिळाला पाहिजे, आम्ही एकत्र आहोत अशा घोषणा दिल्या. मोर्चाचं नेतृत्व समाजातील प्रतिष्ठित ज्येष्ठ व्यक्तींनी केलं. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.